संभ्रमावस्था होण्याचं कारण जे होतं ते तुम्ही हा इथे खांब पोल पाहू शकता. हा जो खांबा, या खांबाला इथे nashik नावाचा बोर्ड होता, नाशिकसाठी सरळ जाणे म्हणून तो बोर्ड आता काढण्यात आला. की मी तुम्हाला व्हिडिओ याच्या अगोदर देखील दाखवलं होतं की या ठिकाणी लोक कसे फसतात होते, जे नाशिकला जाण्यासाठी ज्यांना जात जायचं होतं ते लोक इथे कशा पद्धतीने त्याचे व्हिडिओ दाखवले आणि आत्ता देखील दाखवलं की आता नाशिकसाठी इथनं कसे बिंदास जाऊ शकता. vadpe टेकली ग्लोबल कॉम्प्लेक्स साधारणतः मी आठ दहा दिवसानंतर, कमीत कमी बारा दिवसांत आज मी इथे आलेलो आणि आज बारा दिवसांत आल्यानंतर माझ्यासाठी गुड न्यूज आहे की या ठिकाणी जे पहिले लोकांना संभ्रमावस्था व्हायची नाशिकला जाताना समृद्धी महामार्गावर जावे की जाऊ नये, ही नेहमी संभ्रमावस्था आहे. आणि इथे अनेकदा गाड्या थांबलेल्या आहेत फोर व्हीलर वगैरे की बाबा आपल्या नाशिकला जायचे तर सरळ जावे का समृद्धी मार्गाने जावे, कारण त्याच्यासाठी संभ्रमावस्था होण्याचं कारण जे होतं ते तुम्ही हा इथे खांब पोल पाहू शकता. हा जो खांबा, या खांबाला इथे nashik नावाचा बोर्ड होता, नाशिकसाठी सरळ जाणे म्हणून तो बोर्ड आता काढण्यात आलेला आहे आणि फक्त एकच बोर्ड इथे आता ठेवण्यात आलेला आहे, नागपूरसाठी वाया समृद्धी महामार्ग लिहिलेला आहे की तुम्ही नाशिकला जाण्यासाठी या मार्गात वापरता, एकच राहिला आहे. आणि नाशिकसाठी जो बोर्ड आहे तो काढण्यात आलेला आहे, त्यामुळे लोकांना जे संभ्रमावस्था व्हायची नाशिकला जाण्यासाठी ती कुठेतरी बंद झालेली आहे असा माझा एक अंदाज आहे. आणि इथे तुम्ही या समृद्धी महामार्गाने नाशिकसाठी जाऊ शकता. नाशिकला जाताना तुम्हाला तीन पर्याय आहेत बाहेर निघायला, एक तर आपला igatpuri, दुसरा जो आहे तो I think Bharvir म्हणून बोललं जातात, त्यानंतर सिन्नर, असे एकंदरीत तीन पर्याय आहेत. तर हा जो आहे हा वडपेच्या इथून जेव्हा आपण पुढे हो मुंबई nashik मार्गाने काम सुरू आहे, पुढे आले आल्या दिल्ली मुंबई एक्सप्रेस इथे काम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. हा जो रस्ता आहे तो खोपडी आणि इथून खालतून तुम्ही या मार्गाने दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे वाया समृद्धी महामार्ग, ॲक्च्युली समृद्धी महामार्ग हा वाया दिल्ली एक्सप्रेसवे असा आहे, एक हा एक्सेस दिलेला आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचा. आणि एक खूप चांगली गोष्ट झाली की बाबा इथला नाशिकचा बोर्ड आलो आहे. हा nashik बोर्डने अनेकदा प्रॉब्लेम दिले बऱ्याच जणांना, ते आपण आपल्या व्हिडिओतून अनेकदा दाखवलेले. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर एक छोटीशी माहिती तुम्ही पाहू शकता. इथे आता गाड्यांना म्हणजे बिनधास्तपणे गाड्या इथं नाशिकसाठी वळतात, त्या इथे समृद्धी महामार्ग जे वळण आहे सर्वांना दिसत आहे, तिथे जो बोर्ड लावला आहे त्या बोर्डवर नागपूरसाठी जे वळण आहे ते दाखवण्यात आलेले आहे आणि इथला बोर्ड हटवला आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. हा जो ब्रिज आहे मुंबई nashik मार्ग, हा ब्रिज लवकर लवकर सुरू व्हावा, जेणेकरून जे वाहतूक कोंडी आहे, आता वाहतूक कोंडी पण होत नाही, कारण मी आत्ताच तिथे एक व्हिडिओ केला, तिथनं देखील रस्ते चांगल्या प्रकारे आता डिवाईड करण्यात आलेले आहेत. असो, तर आपल्यासाठी आपल्याला एक माहिती मिळवून आणि समृद्धी महामार्गावरनं नाशिकला जाणाऱ्यांसाठी खूप चांगला पर्याय झालेला आहे आणि संभ्रमावस्था जी होती ती बंद करण्यात आलेली आहे. हे पाय रॉंग साईडने कुठनं बस घुसले. असो, जय हिंद, जय महाराष्ट्र. का आपल्यासाठी आपले मराठी. आणि तुम्ही बघता आत्ता देखील समृद्धी महामार्ग जाणे गाड्यांच्या ज्या फेऱ्या आहेत त्या भरपूर प्रमाणात येत आहेत आणि ही गाडी देखील माझ्या अंदाजे समृद्धी महामार्गात जात असावी. नीता बस डॉट इन कदाचित रस्ता चुकले असावी किंवा काय, एम एच फोर्टी सेवन आहे, बस या मार्गाने आली. कशी काय आली देव जाणो, कुठनं आली माहीत नाही. असो, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आला सबस्क्राईब, खास आपल्या ते आपले मराठी. आणि मी योगेश आत्मा आंबावले. जसे की मी तुम्हाला व्हिडिओ याच्या अगोदर देखील दाखवलं होतं की या ठिकाणी लोक कसे फसतात होते, जे नाशिकला जाण्यासाठी ज्यांना जात जायचं होतं ते लोक इथे कशा पद्धतीने त्याचे व्हिडिओ दाखवले आणि आत्ता देखील दाखवलं की आता नाशिकला इथनं कसे बिंदास जाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा जो nashik बोर्ड आहे ना, हा बोर्ड लय क प्रॉब्लेम देतो. या nashik बोर्डमुळे ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे ते लोक इथे येऊन कन्फ्यूज होतात जायचं की नाही आणि इथे फसतात. ही गाडी ही देखील रस्ता चुकलेली आहे. ओके ओके, ही गाडी रस्ता चुकलेली आहे, यांना जायचं नाशिकला. ही गाडी देखील नाशिकला जायची होती, यांना देखील मी आता रस्ता दाखवलेला आहे. चुकून पुढे येतात आणि आत्ताच्या आता पाच सहा गाड्या इथनं गेलेल्या चुकीच्या मार्गाने, त्यांना मी पुन्हा इथनं फिरवलं आहे आणि या मार्गाने त्यांना पुन्हा मी नाशिकला जाण्यास सांगितलेलं आहे. ओके बाय. तुम्ही पाहू शकता मी यांना अशा एकंदरीत दोन तीन जणांना मदत केलेली आहे. हे बघा, हे रॉंग साईडने आलेलं आहे बघा. हे भिवंडीत बाबा लय कन्फ्युजनवाला काम आहे, इथे बिनधास्त कशाही गाड्या चालवल्या जातात. हे बघा, ही गाडी देखील मला वाटतो कल्याणला जाणारे, सॉरी नाशिकला जाणारी गाडी असेल, ती चुकून रस्ता चुकलेली आहे आणि या गाडीला नाशिकला जायचे आणि ती गाडी हेच सांगतो का, हा जो बोर्ड लावला नाही इथे नाशिकचा जे सरळ जाणं, हा बोर्ड खूप तकलीफ देतो फार वडपेपासून. आता जी गाडीला मी रस्ता दाखवला ना, त्या गाडीने देखील हेच सांगितलं की हे रस्ते जे जे बोर्ड लावलेत नाही खूप चुकीचे आहेत, यांच्यामुळे ना बरेच अपघात घडू शकतात असं त्यांनी देखील सांगितलं. ही गाडी देखील रस्ता चुकलेली आहे, या गाडीला सुद्धा नाशिकला जाणं आहे आणि त्यासाठी हा जो बोर्ड आहे या बोर्डचा फार विचार करावा, कारण लोकांना समृद्धी महामार्गावर जाण्याची इच्छा आहे, परंतु हे जे बोर्ड आहे वडपेपासून लावलेले आहेत हे बोर्ड खूप कन्फ्युजन निर्माण करतात. बघा इकडून भिवंडी मुंबईहून आलेले मार्ग आणि कारण फक्त हा जो nashik बोर्ड आहे ना, हा बोर्ड लय क प्रॉब्लेम देतो. या nashik बोर्डमुळे ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे ते लोक इथे येऊन कन्फ्यूज होतात जायचं की नाही आणि इथे फसतात. अशा प्रकारचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. ते बघा नाशिकला गेले, इथे सांगतो का इथे लय तकलीफ आहे, कारण मी आत्ताच्या आता चार पाच जणांना सांगितलं, इथे देखील दोन तीन गाड्या रस्ता चुकले होते.